सध्या पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळा सुरू होताच वेगवेगळ्या आजारांची नावं आता आपल्या कानावर पडतात. सध्या पुण्यात सुद्धा एका व्हायरसने थैमान घातलंय. या व्हायरसचं नाव आहे zika virus. आतापर्यंत पुण्यात 5 गर्भवती महिलांना झिका विषाणूचा संसर्ग झाल्याची बातमी आहे. त्यामुळे शहरातील झिका विषाणूचा संसर्ग झालेल्या रुग्णांची संख्या आता 11वर पोहोचली. पण बघायला गेलं तर अनेक ठिकाणी चिंतेचं वातावरण सुद्धा पसरलंय. पण शहरातील प्रमुख ठिकाणी हा zika virus पसरताना दिसतोय. शहरातील मुंढवा, पाषाण आणि आंबेगाव बुद्रुक या परिसरात राहणाऱ्या गर्भवती महिलांना झिका व्हायरसची लागण झाल्याची माहिती समोर येत आहे. झिका आजार कशामुळे होतो किंवा zika virus कशामुळे पसरतो हेही बघूयात. एडिस डासांचा प्रतिबंध करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, कारण एडिस डासामुळेच झिका व्हायरसचा प्रादुर्भाव होतो. पावसाळ्यात अनेक ठिकाणी दलदल होते, त्याचबरोबर कचरा, सांडपाणी यांची साठवणूक झाल्यामुळे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे डास उत्पन्न होतात आणि याच डासांमुळे वेगवेगळे आजार पसरतात. आता हा zika virus एडिस डासामुळे होतो, पण एडिस डासाचा प्रतिबंध रोखण्यासाठी उपाययोजना तर करायला हव्यात. हा आजार झालेल्या रुग्णाला रुग्णालयात भरती व्हावं लागत नाही, तसंच याचं मृत्यूचं प्रमाण सुद्धा अत्यंत नगण्य आहे. त्यामुळे घाबरण्याची गरज नाहीये, पण ताप आल्यास त्वरित सरकारी दवाखान्यात किंवा तुमच्या डॉक्टरकडे दाखवून त्यावर उपचार घेणं फार गरजेचं आहे. कोणताही साधा जरी ताप असला तर अंगावर काढू नये असं आरोग्य विभागाकडून आवाहन सुद्धा करण्यात आलंय. zika virus पसरू नये यासाठी काय काळजी घ्यावी, तर तुमचा परिसर स्वच्छ ठेवा. त्याचबरोबर कचरा किंवा सांडपाणी या ठिकाणी जास्त वेळ उभं राहू नका. गरज पडल्यासच बाहेर जा. त्याचबरोबर ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती जास्त असते हे नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्ही तुमच्या घरचा परिसर स्वच्छ ठेवलात, जिथे तुम्ही राहता तो परिसर स्वच्छ ठेवलात तर तुम्हाला यासारख्या संसर्गापासून वाचता येईल. त्यामुळे यावर स्वच्छता हा चांगला उपाय आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच अपडेटसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.